पिण्याच्या पाण्यात नारू सदृश्य जंतू नळातून आढळून आल्याने नागरिकात भीतीचे वातावरण. नागभीड तालुक्यातील आलेवाही ग्रामपंचायत हद्दीतील जीवनापूर या गावात नळाच्या पिण्याच्या पाण्यात 2 फूट लांबीचा नारू आढळल्याने वस्तीतील नागरिकात भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. आज सकाळी जीवनापूर गावातील मधुकर धवळे यांची पत्नी नळावर पिण्याचा पाणी भरत असताना गुंडामध्ये पाण्यात नारू हा सदृश जंतू आढळून आला. त्यांनी परिसरातील लोकांना दाखविल्यावर नागरिकांत भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. मधुकर धवळे यांनी ग्रामपंचायत आलेवाही येथे तक्रार सुद्धा केले आहे. कारण हा नारू सरासरी 2 फूट लांबीचा असून जिवंत आहे. यामुळे ग्रामपंचायत व आरोग्य उपकेंद्र यांचे याकडे दुर्लक्ष आहे असे दिसून येत असून यामुळे नागरिकांचे आरोग्य धोक्यात आले आहे. पाण्यातून नारू निघणे धोकादायक असून याकडे संबंधित विभागाने लक्ष देण्याची गरज असल्याचे प्रतिपादन या भागातील नागरिकांनी केले आहे. प्रतिनिधी अमान कुरेशी, News 24 aapki awaz.
Jivanapur येथील रहिवासी असून मधुकरजी ढवळे यांच्या नळाला हा जो नारू आला आहे, जीवनापूरवासियांचं सर्वांचं आरोग्य धोक्यात आहे. तरी ग्रामपंचायत प्रशासनाने याची तात्काळ दखलंदाजी घ्यायला पाहिजे. नाही घेतल्यास संबंधित
बोला, काय घटना घडली तुमच्या गावामध्ये आज?
मी तालुका नागभीड येथील तालुका नागभीडमधील आलेवाही ग्रामपंचायतमधला रहिवासी असून मला सकाळी पाणी भरल्यानंतर नळाच्या पाणी भरला, त्या पाणी भरल्यानंतर गुंडामध्ये हे मला नारू आढळून आला आणि त्याच्यामुळे नारू आढळून आल्यामुळे आरोग्य जीवनापूरवासियांचे आरोग्य धोक्यात आहे असं मला वाटून राहिलं. कारण याची सर्व दखलंदाजी ग्रामपंचायत आलेवाही येथील प्रशासनाने घ्यायला पाहिजेत. कारण प्रशासनाने समजा नाही घेतला तर जीवनापूरवासियांचे जीवन धोक्यात आहे, त्यांच्या आरोग्याला खूप धोका आहे असं मला वाटते.
तालुका नागभीड याच्यामध्ये मी राहणारा आहे, मी ढवळे. तर माझ्या सकाळला नळाच्या पाण्यामध्ये नारू आढळला आणि तो नारू माझ्याकडे अजून आहे, कायम आहे.
प्रशासनाने
या तर प्रशासनाने यांची दखल घेऊन त्वरित कारवाई करावी.